विषय मराठी, वर्ग दुसरी, पाठ चौदावा, झरीपाडा. या पाठाची अध्ययन निष्पत्ती. आपल्या आसपास व इतर परिसरात घडणाऱ्या घटना व गोष्टींचा संबंध जोडून माहिती घेऊन गप्पा गोष्टी करतात. चला मुलांनो, आज आपण एका छोट्याशा खेडेगावाविषयी माहिती जाणून घेऊया. गावाचे नाव, गावातील लोकांचे राहणीमान, लोकांची कामे, गाव कुठे वसलेले होते, ही संपूर्ण माहिती आज आपण या पाठातून जाणून घेऊया. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो, झरीपाडा जागा होतो. हिरव्यागार डोंगराआडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हाऊन निघतो. सकाळ होताच लहान मोठी माणसे आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू जातो. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात. पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरीपाडा पडले आहे. झरा डोंगरात उगम पावतो. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भातशेती होते. तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी साकारतात. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतात. घरे आत बाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडीकुंडी स्वच्छ असतात. परिसरात कोठेही कचरा नसतो.
घराच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो. घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यासारखी झाडे असतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यासारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. कंद उकडून खातात. घरातील भिंतीला तारपावाद्य टांगलेले असते. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिणी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगीण म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात. अशा प्रकारे आज आपण एका छोट्याशा खेडेगावाची, ज्याचं नाव आहे झरीपाडा, या गावाविषयीची माहिती जाणून घेतली.